Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये ननंद विरुद्ध भावजाई असा सामना रंगणार आहे. त्या पार्श्वभूमीवर बारामती तालुक्यातलं राजकारण जे आहे ते ढवळून निघाल्याचं पाहायला मिळते. एकीकडे sharad pawar असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar असतील, हे दोन्ही नेते मंडळी असंख्य कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, त्यांना आपलंसं करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र या सगळ्या भेटीगाठींमध्ये सगळ्यात लक्षवेधी आणि चर्चिली जाणारी भेट म्हणजे chandrarao taware यांची भेट. खरं तर दोन्ही नेत्यांनी पंधरा दिवसांच्या अंतरानं chandrarao taware यांची भेट घेतलेली आहे. chandrarao taware यांची भूमिका समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दोन्ही नेत्यांनी भेट घेतलेले chandrarao taware नेमके आहेत तरी कोण, त्यांचं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्राबल्य किती आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी वसंत मोरे, आपण पाहताय Mumbai Tak. chandrarao taware हे सध्या भाजपचे ज्येष्ठ नेते म्हणून कार्यरत आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून देखील ते गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहेत. त्यांचा सहकार क्षेत्रातला गाढा अभ्यास आहे, त्यामुळं त्यांना सहकार महर्षी म्हणून देखील ओळखलं जातं. chandrarao taware हे गेल्या अनेक वर्षांपासून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या परिसरामध्ये काम करत आहेत. त्यांचं राजकीय जे महत्व आहे या भागात मोठं आहे, त्यामुळे त्यांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. chandrarao taware हे शरद पवारांचे बालमित्र म्हणून देखील त्यांची ओळख आहे. sharad pawar ज्यावेळी एकोणीसशे सदुसष्ट साली राजकारणात त्यांचा प्रवेश नव्हता तेव्हापासून एका बाकावर बसून शरद पवार आणि chandrarao taware यांनी अभ्यास केलेला आहे. sharad pawar आणि chandrarao taware यांची बालमैत्री जी आहे ती सर्वश्रुत आहे. खरं तर एकोणीसशे सदुसष्ट साली ज्यावेळी sharad pawar राजकारणात सक्रिय झाले त्यावेळी त्यांचा फॉर्म भरण्यापासून प्रचाराची यंत्रणा धुरा सांभाळण्यापर्यंतची सर्व कामं जी आहेत ती chandrarao taware यांनी केल्याचं सांगितलं जात आहे. जसं शरद पवारांचं मैत्रीचे किस्से सांगितले जात आहेत, तसं अजित पवारांचा राजकारणात प्रवेश झाल्यानंतर या मैत्रीमध्ये दुरावा वाढल्याचं देखील सांगितलं जात आहे. ajit pawar एकोणीसशे एक्क्याण्णव साली राजकारणात आले तेव्हापासून chandrarao taware आणि शरद पवार यांच्या मैत्रीमध्ये फूट पडली आणि त्यांच्यातलं राजकीय वैर जे आहे ते वाढत गेल्याचं सांगितलं जात आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकांमध्ये हे वैर जे आहे ते उघडपणे दिसून आलं. त्यानंतर दोन हजार चार मध्ये अजित पवारांच्या विरोधात chandrarao taware यांनी निवडणूक देखील लढवलेली होती. या निवडणुकीत chandrarao taware यांना जवळपास पस्तीस हजार मतं मिळाली आणि अजित पवारांचा या निवडणुकीमध्ये विजय झाला. तेव्हापासून हे विरोध जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढत गेला. त्यानंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या असंख्य निवडणुका आहेत झाल्या, मात्र अजित पवारांना chandrarao taware यांनी कट्टर विरोध केला, त्यांचं पॅनल पाडण्याचा प्रयत्न केला. दोन वेळा chandrarao taware यांना या अजित पवारांच्या सत्तेला टक्कर देण्यात यश आलं आणि त्यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर आपली सत्ता देखील काबीज केली.
खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या असंख्य सभासदांना chandrarao taware हे ज्येष्ठ वाटतात, ज्येष्ठ नेते म्हणून त्यांची त्यांच्या शब्दाला मान आहे. त्यामुळं ज्येष्ठ नेते chandrarao taware यांचं या भागात मोठं प्राबल्य आहे. जवळपास एकवीस हजार सभासद जे आहेत ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात काम करतात. त्यांच्या कार्यक्षेत्रात मोठं वजन असल्यानं chandrarao taware यांच्या सांगण्यानुसार ही मतं फिरतील असा विश्वास जो आहे तो या भागातल्या लोकांना आहे. खरं तर ज्येष्ठ नेते sharad pawar असतील आणि chandrarao taware असतील यांच्यातली मैत्रीचे किस्से जे आहेत अनेक आहेत. मात्र दोन हजार बारा साली एक गावामध्ये कार्यक्रमासाठी आल्यानंतर त्यांच्यात थोडी वादाची ठिणगी पडली आणि तेव्हापासून दोन हजार बारा पासून chandrarao taware आणि sharad pawar एकमेकांना भेटलेले नव्हते. मात्र बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं ही भेट जी आहे ती पुन्हा घडलेली आहे. गेल्या पंधरा दिवसांपूर्वी sharad pawar यांनी chandrarao taware यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली, बंद दाराआड जवळपास दहा मिनिटं चर्चा केली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. खरं तर या भेटीमधून एक वेगळे राजकीय तर्कवितर्क लढवले जात होते. त्यातच राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील chandrarao taware यांची रात्री भेट घेतली. chandrarao taware यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. या दोन्ही नेत्यांनी chandrarao taware यांची भेट घेतली. खरं तर chandrarao taware हे दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सोबत गेले. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यामुळे ते सध्या भाजपमध्ये सक्रिय आहेत. मात्र लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यापासून chandrarao taware जे आहेत ते भाजपमध्ये प्रचारामध्ये सक्रिय नसल्याचं पाहायला मिळालेलं होतं. chandrarao taware यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नाराजी देखील व्यक्त केलेली होती, ती बोलून दाखवलेली होती. त्यामुळे गेल्या आठवड्यात राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा ajit pawar असतील यांच्या समवेत chandrarao taware आणि त्यांचे शिष्य रंजन तावरे यांची भेट घात झालेली होती. एकमेकांची भूमिका समजावून घेतल्यानंतर chandrarao taware जे आहेत ते या लोकसभा मतदारसंघामध्ये सक्रियपणे काम करताना पाहायला मिळत आहेत. गेल्या आठवडाभरापासून सुनेत्रा पवार यांचे प्रचार प्रमुख असलेल्या बाळासाहेब तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या समवेत chandrarao taware जे आहेत ते गावोगावी भेटीगाठी घेत आहेत, सभा करतायत आणि या सभांमधून जरी ते अजित पवार यांच्या कामाचं कौतुक करत नसले तरी देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान पद नरेंद्र मोदी यांना मिळावं यासाठी ते आपली भूमिका स्पष्ट करतायत. खरं तर chandrarao taware यांची या लोकसभा मतदारसंघातलं जे महत्व आहे ते वेगळं आहे. त्यांच्या मागं जवळपास चाळीस हजारापेक्षा जास्त मतदार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं chandrarao taware यांची भूमिका सुनेत्रा पवार यांच्यासाठी किती फायदेशीर ठरते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.